चला वागो हो, सर्व विद्यार्थ्यांचं नवोदय गुरु या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तसेच प्ले स्टोअरवरील नवोदय गुरु ॲप ॲप्लिकेशनवर हार्दिक स्वागत. पाचवी नवोदयची तयारी यावर्षी दोन हजार सव्वीसचे विद्यार्थी सगळेजण करीत आहेत. दोन हजार पंचवीस सव्वीस चौथीतून पाचवीला प्रवेश करत असलेले विद्यार्थी, तसेच तिसरीतून चौथीला जात असलेले तया मुलं नवोदयची पूर्व तयारी म्हणजे एक वर्ष अगोदर भाऊ. पण तुर्तास आजची आठ गेल्या वर्षीच्या अठरा जानेवारीला परीक्षा झाली, जे आता मुलं सहावीला जाणार आहेत, काही जण पात्र झाले. बरं, या वर्षी काय केलंय नवोदय विद्यालय समितीनं? कट ऑफ जारी केलाय. कट ऑफ आहे ना, कोणत्या जिल्ह्याला म्हणजे कोणत्या जिल्ह्याचे मुलं किती मार्कावर पात्र झाले तर है ना. जसा की एखादा जिल्हा नाशिक, नाशिक जिल्ह्यामध्ये ओबीसी का कास्ट वाईज ओपन है ना, एस सी एस टी कॅटेगरीनुसार, तसेच रुरल आणि अर्बन है ना, ग्रामीण शहरी असा सुद्धा कट ऑफ त्यांनी जाहीर केलाय. वागो यंदा हा कट ऑफ त्यांनी डिक्लेअर केलाय, याचा अर्थ पुढल्या वर्षी किंवा त्याच्या पुढल्या वर्षी इत- इतके दिवस आपल्याला ते मार्क दाखवित नव्हते आणि आता सुद्धा मार्क दाखवित नाहीत, पण येत्या काळात एक दोन वर्षात पुढच्या या पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस सत्तावीस ला स्कॉलरशिपचे जसे मार्क कळतात ना, तसे सुद्धा मार्क कळण्याची दाट शक्यता आहे, है ना. कारण या कट ऑफनुसार तर आजकाल सगळं ऑनलाईन झालंय, ऑनलाईनवर एका क्लिकवर मार्क कळू शकतात. ठीक आहे. पण इतक्या दिवस त्यांनी गुपित ठेवलं होतं नवोदय विद्यालय समितीनं. यावर्षी एकोणीसशे शहाऐंशी ला स्थापना झालेली आहे, त्याच्यानंतर पहिल्यांदा आता कट ऑफ कोणता जिल्हा किती कट ऑफवर किती मार्कावर आहे कमीत इकडे बघा. आणि यावर्षी तयार करणार यावर्षी तयारी करणाऱ्या मुलांनी जास्तीत जास्त तुम्हाला मी काही काही जिल्ह्यांचं दाखवतो, कसं बघायचं ते तुझा तुझा ते सुद्धा सांगतो, किंवा हे ना पीडीएफ ची लिंक किंवा पीडीएफ कुठे मिळेल ते सुद्धा सांगतो. ठीक आहे. तर तात्पुरते यावर्षी आपले नवोदयचे सतरा विद्यार्थी पात्र आहेत है ना. आणि मागील सहा वर्षात एकूण नव्वद विद्यार्थी पात्र आहेत भाऊ. तर हे ना संस्कृतीताई आहे, सुदीप्ती दिदी, स्वराताई, किरणताई, ठीक आहे. हे सगळे फोटो या वर्षी पात्र झालेले यांचे. ठीक आहे. हम्म. ईश्वरीताई, सावी दिदी, ठीक आहे. अभिराज भाऊ, स्वयंभाऊ, सगळे सगळ्यांचा स्वागत. तसेच ऑनलाईनचा अधिक सराव करण्यासाठी संपूर्ण अभ्यासक्रम नवोदय गुरु ऍप्लिकेशन मध्ये आहे. ठीक आहे. नवोदय गुरु ऍप ज्यांना शक्य होईल, अभ्यासक्रम पूर्ण रेकॉर्डेड लेक्चर आहेत, टेस्ट सिरीज आहे, शंभरच्या प्लस टेस्ट आहेत है ना, नक्कीच फायदा होईल. पीडीएफ सुद्धा आहेत. बरं, आणि ऑनलाईन बॅच म्हणजेच स्पेशल ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर हा नंबर आहे, है ना, या नंबरवर संपर्क साधा. ठीक आहे, स्पेशल ऑनलाईन बॅच. इकडे बघा, आता पासून तयारी केली तर फायदा. मी तुम्हाला किती वेळा सांगतो, नीटची तयारी करतात मुलं, बारावीला नीटची परीक्षा असती, पण क्लास कधीपासून करतात? फाउंडेशन आठवीपासून, है ना, आठवीपासून, आठवी नववी, आता तर आठवीपासून सहावी सात सातवीपासून करायचे तर म्हणजे चार पाच वर्ष इतकी स्पर्धा झाली भाऊ, कोण्या क्षेत्रात स्पर्धा झाली है ना, कॉम्पिटिशन वाढले. आपल्याला सुद्धा पाचवी नवोदयची तयारी करायची तर पाचवीचे तर मुलं करणारच बाबा, पण एक वर्ष अगोदर चौथीचे सुद्धा मुलं करायचे, तिसरीचे सुद्धा करायचे. ठीक आहे, तर या या नंबरवर ऑनलाईन बॅच करायची असेल तर संपर्क साधा. ठीक आहे, रेग्युलर बॅच आहे वार्षिक. बरं, ही बॅच आहे परीक्षेपर्यंत, जानेवारी किंवा फेब्रुवारी. आता मला भरपूर कॉल येतात, कधी नोव्हेंबरला, ऑक्टोबरला. अरे ऑक्टोबरला बॅच तुम्ही एखाद्यानं जॉईन केली तर काय सिलेबस होईल सांगा बरं मला. ऑक्टोबर परीक्षा दोन तीन महिने, तेव्हा नुसते पेपर असतात, पेपर एक्सप्लेन, पेपर स्पष्टीकरण, दररोज एक एक पेपर असते आणि सिलेबस शक्य नाही. आतापासून सिलेबस व्यवस्थित होईल. बुद्धिमत्ता, मराठी, बुद्धिमत्तेत आउट ऑफ मार्क, मराठीत सुद्धा मार्क कटला नाही पाहिजे याची गॅरंटी. आणि गणितात तर चिल्लर हो, काही नाही, गणितात तर विषय नाही. ठीक आहे, तर भाऊ, तर या वर्षीची प्रत्येक जिल्ह्याची कट ऑफ, फक्त तुमचे मार्क नाही कळायले तर फक्त कट ऑफ बाबा हे जिल्ह्यावर, ह्या जिल्ह्यात किती कट ऑफ लागला याची एकदा रूपरेषा बघूयात. ठीक आहे, तर बघा वेबसाईट आहे C B S E I T M S, या वेबसाईटवर जायचं, C B S E I T M S किंवा जे एन व्ही टाकलं तरी येते, जे एन व्ही जवाहर नवोदय विद्यालय. ठीक आहे, मग पहिल्यांदाच येते इथं, हे बघा, हे click here for class V I J N V S T result to twenty twenty five summer bond है ना. डाउनलोड ॲडमिट कार्ड, एक मिनिट, ह्याच्यावर येते का बघूयात. नाही नाही, हे रिझल्टचं आहे. इथं काय नाव टाका, ते रिझल्ट दाखवायला इथं जे एन व्ही नाव टाकू. काय नाव टाकू? जे एन व्ही. तर बघा जे एन व्ही है ना, जे एन व्ही टाकलं तर पहिल्यांदाच इथं नवोदय आलं, इथं सर्च करा है ना, जे एन व्ही टाका, लय टाकू नका काय. ठीक आहे, जे एन व्ही टाकलं, J N V, J N V काय टाकलं, जे एन व्ही. मग इथं आलं बघा हे क्लिक here, click here, इथं क्लिक करा. Here to download cut off list for class V I J N V S T held on eighteen January twenty twenty five. म्हणजेच तुम्ही अठरा जानेवारीला परीक्षा दिली होती. ठीक आहे, तर त्याची कट ऑफ आहे. मग याला डाउनलोड करूता, टुक्कून करूता आणि टुक्कून केल्यानंतर बघा मग इथं प्रत्येक जिल्ह्याची कट ऑफ येईल. इकडं बघा, इथं आंध्र प्रदेश आहे, ही स्टेट नेम आहे. ठीक आहे, आंध्र प्रदेश.
डिस्ट्रिक्ट कोड एक आहे त्याच्यात, सॉरी आंध्र प्रदेश राज्याचं नाव, त्याच्यात पहिला जिल्हा अनंतपूर है ना, ब्लॉक नंबर काय नाही दिला, त्याच्यात जेंडर म्हणजे बॉय का गर्ल, कोटा है ना. आता किती आंध्र प्रदेशमध्ये किती कट ऑफ लागलाय बघा, साडे सत्याऐंशी, सव्वाशे ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, अरे म्हणजे कमी लागलाय थोडा. असो, काही काही जिल्हे असतात तर तिथं कमी लय शिक्षणाचं म्हणजे महत्व नसते, तर काही काही जिल्ह्यात कमीच लागते. ठीक आहे, आता इथं बघा चित्तूर जिल्हा आहे ऐंशी. ठीक आहे, बरं जाऊ दे, आता आपला कसा काढायचा, दुसऱ्या कशाला काय करायचे, आपला कुठं आपला सर्च कसा करायचा, मोबाईल मध्ये राईट येणार, इथं थोडस जड जाणार, इथं वरी सर्चचं ऑप्शन असणार. ठीक आहे, वरी सर्चचं ऑप्शन कुठे मोबाईल मध्ये व्यवस्थित येईल, इथं करू का सर्च, बघा मोबाईल मध्ये किंवा इथं आहे बघा, इथं सर्चचं ऑप्शन कुठे इकडे, इथे एक है ना, मोबाईल मध्ये तुम्हाला वरी सर्चचं ऑप्शन दिसेल, search S C R C S, तिथं तुमचा जिल्हा काय करायचा, सर्च करायचा. ठीक आहे, तर सर्च करायचा इथं ऑप्शन एक मिनिट बघायला बघा, मी स्क्रीनशॉट काढून नाशिक जिल्ह्याचा समजा काय केलंय कट ऑफचं सांगायला, नाशिक जिल्ह्याचं. ठीक आहे, वरी सर्च करायचं मोबाईलवर, सगळे पानं बघत बसताना दोनशे एक्क्याण्णव पेज आहेत, इथं बोर्डवर येणे सर्चचे ऑप्शन, मोबाईलवर वरी सर्च येते, तिथं मग तुमचा जिल्हा टाकायचा, अहिल्यानगर, धाराशिव, मग तर येते है ना, जे जिल्हा असेल ते रायगड है ना. इथं बघा मी स्क्रीनशॉट काढून तुम्हाला नाशिक जिल्ह्याचं सांगायलो, काय भानगड आहे बघा. आता नाशिक जिल्हा आहे, बॉय गर्ल बॉय गर्ल है ना, मुलगा मुलगी, रुरल ओबीसी है ना, म्हणजे ग्रामीण मध्ये जे ओबीसी कॅटेगरीत आहेत मुलं आणि ग्रामीण मध्ये ऍडमिशन आहे, दिसते का रे है ना, जे रुरल म्हणजे ग्रामीण मध्ये आहेत, ओबीसी मध्ये आहेत, ते सव्वा एक्क्याण्णव गुणावर पात्र आहेत, सव्वा एक्क्याण्णव मार्क. कोणाकोणाला सव्वा एक्क्याण्णव होते बघा, नाशिक जिल्ह्याचं सांगायचं तुम्हाला, कोणता जिल्हा, नाशिक, सगळं बघा आता नाशिक जिल्हा. बरं, गर्ल मुलगी, मुलींची नाशिक जिल्ह्याची, तुमच्या तुमच्या जिल्ह्याचं तुम्ही बघा आता, फक्त एकदा तेवढं सांगायलो. मुलगी रुरल म्हणजे ग्रामीण मध्ये ऍडमिशन, ओबीसी कॅटेगरी, सव्वा एक्क्याण्णव मार्क असलं तर पात्र आहे. ठीक आहे, ती म्हणजे ओबीसी मध्ये. बरं, बॉय रुरल मध्ये एस सी कॅटेगरी, ग्रामीण मध्ये रुरल म्हणजे ग्रामीण, सव्वाशे ऐंशी मार्क, शहाऐंशी पॉईंट पंचवीस. मुलगी सुद्धा रुरल एस सी, ग्रामीण मध्ये एस सी कॅटेगरी सव्वाशे ऐंशी. बरं, बॉय मुलगा रुरल ग्रामीण मध्ये एस टी, अरे बापरे पावणे एकोणनव्वद, म्हणजे एस सी पेक्षा एस टीचं मेरिट हाय गेले.
त्याच्यानंतर गर्ल मुलगी सुद्धा रुरल मध्ये एस टी पावणे एकोणनव्वद, क्या बात आहे. मुलगी ओपन म्हणजे general category open O B C पंच्याण्णव. आता इथं ओपन ओबीसी ची भानगड कशी माहितीये का? दोन गोष्टी इथं थोड्याशा अं, हे आहेत, म्हणजे कॅटेगरीमध्ये एकमेकाच्या कॅटेगरीमध्ये मुलं जातात, ठीक आहे. म्हणजे ओबीसी इकडे बघा, जसं की ग्रामीणला कोटा असते साठचा, शहरीला असते वीसचा, ठीक आहे. पण मार्क जर जास्त असले ना, ग्रामीणचे मुलं शहरीमध्ये जातात. तसंच इथं ओबीसी मध्ये मार्क जर जास्त असले ना पंच्याण्णव, ठीक आहे, ते ओपन मध्ये प्रवेश होणार, ठीक आहे. त्याच्यानं मार्क जास्त घ्या जनरल है ना, मार्क जास्त घेणं बंधनकारक आहे. आणि काय होते, ओबीसीच्या मुलांनी एंटर केलं इकडं जनरल मध्ये, तर ओबीसीची जी जागा आहे ना ती ती रिकामी राहते, ती इकडं कट ऑफ मग खाली यायला सव्वा एक्क्याण्णव वर, ठीक आहे. कारण इथं ओबीसी मधला विद्यार्थी इकडे गेला तर म्हणून इथं ओपन ओबीसी लिहिलंय कॉम्बिनेशन, ठीक आहे. कळाले का जरा जरा? बॉय ओपन, आता इथं एस सी कॅटेगरीतला मुलगा होता ना, हे ओपनच्या मुलाला मार्क कमी होते म्हणून एस सी कॅटेगरी मधला मुलगा ओपन मध्ये गेला, साडे ब्याण्णव मार्क घेतले आणि एस सी कॅटेगरीतली जागा रिकामी राहिली म्हणून ते सव्वाशे ऐंशी वर मेरिट गेलं तिथं. जरा जरा कळाले बघा. बॉय डिसेबल कोटा सव्वा एकाहत्तर म्हणजे अपंग, ठीक आहे. बॉय मुलगा open U R, open urban, U R means urban, open है ना, अर्बन मधला बघा किती कट ऑफ हाय जाते बघा, अभ्यास किती करावा लागते, साडे सत्त्याण्णव मार्क इथं, ठीक आहे, साडे सत्त्याण्णव मार्क इथं. गर्ल मुलगी, मुलगी जर असला तर पंच्याण्णव मार्क मार्क शहरीमध्ये ओपन कॅटेगरीत. बरं, बॉय ओपन एस टी पावणे चौऱ्याण्णव म्हणजे एस टी कॅटेगरीतला हा मुलगा होता है ना, ओपन कॅटेगरीमध्ये गेला आणि पावणे चौऱ्याण्णव मार्क, ठीक आहे. म्हणजे एकमेकाच्या ह्याच्यात कॅटेगरीत जाऊ शकतात, तसंच ग्रामीण शहरीमध्ये सुद्धा जाऊ शकतात. हे सगळ्यांना नियम माहिती आहे, त्याच्यात काही नाही, फक्त इथं कन्फ्युज होते थोडंसं, त्याच्यामुळे सांगायलो. बॉय रुरल you R कळते ना, रुरल अर्बन म्हणजे इथं सुद्धा अर्बनचा मुलगा आहे ना, रुरलचा मुलगा इकडे गेलाय पावणे चौऱ्याण्णव मार्क, म्हणजे एकमेकात हे झालं. सांगायचं तात्पर्य काय की बाबा मार्क जास्त घ्यावं लागणार, ठीक आहे, मार्क जास्त घ्यावं लागणार म्हणजे लागणारच. बॉय रुरल you R हम्म. बरोबर आहे. अर्बनची जागा होती, शहरीची जागा होती, मुलगा आहे ना रुरलचा सुद्धा तिथं एंटर केलंय. रुरल म्हणजे ग्रामीणच्या मुलाने एंटर केलंय. बरं भाऊ, एक गोष्ट लक्षात ठेव, मार्क जास्त घेतले तर काय अडचण नाही, ठीक आहे. तीन दोन तीन मार्काचा फरक बसणार म्हणजे बसणार अर्बन आणि शहरीमध्ये, आपलं ग्रामीणमध्ये. इकडे बघा, दोन हजार बावीस पासून नियम बदललाय. कॅटेगरीतली या कॅटेगरीतली मुलं ओपन मध्ये, सगळ्या कॅटेगरीतली मुलं ओपन मध्ये जाऊ शकतात. तसंच ग्रामीण मधले मुलं सुद्धा शहरीमध्ये जाऊ शकतात. त्याच्यामुळे मार्क जास्त घ्या, काही नाही. इकडे बघा, शहरीत जरी ऍडमिशन असलं तर बघा पंच्याण्णव मार्क घेतले ना सेफ, पंच्याण्णव प्लस घेतले ना सेफ स्कोअर राहते, पंच्याण्णव प्लस. ठीक आहे. तुम्ही जर पावणे चौऱ्याण्णव घेतला तर ग्रामीण मुल मधले मुलं मग तुमच्या पुढे गेले ना, त्यांच्या साठ जागा असतात आणि साठला साठ तिकडं साडेसत्त्याण्णव असले आणि बघा साठला साठ मुलं साडेसत्त्याण्णव राहतं आणि तुम्हाला सव्वा शहाण्णव वर शहरीचा पहिला आहे. शहरीचा पहिला कितवर आहे? सव्वा शहाण्णव वर. मग ह्याचा अर्थ ग्रामीणचे सगळे मुलं सव्वा साडेसत्त्याण्णव पावणे नव्याण्णव शंभर, साडेसत्त्याण्णव पावणे नव्याण्णव शंभर आणि शहरीचा एकच मुलगा आहे ते सव्वा शहाण्णव वर आहे आणि ग्रामीणचे दुसरे पंधरा मुलं आहेत ते सव्वा शहाण्णव वर आहेत. ठीक आहे. किंवा अजून साडेसत्त्याण्णव वर एकसष्ट आहे, बासष्ट साडेसत्त्याण्णव वर आहे, त्रेसष्ट, ते सगळे त्याच्यात जातात ना, तुमच्यापेक्षा मार्क जास्त आहेत ना. ठीक आहे, थोडासा अन्यायच आहे, अन्याय आहे. म्हणजे काय करायला पाहिजे, जितक्या जागा आहेत तितक्या द्यायला पाहिजे, है ना, जितक्या जागा आहेत तितक्या द्यायला पाहिजे. काही दिवसांनी काय माहित बंद होईल का नाही. आता मार्क पुढल्या वर्षी जर मार्क जर दिसले है ना, मार्क त्याच्यामुळेच काय दाखविनत काय मार्क जर दिसले तर पालक आक्रमक होतात, आंदोलन होईल, त्याच्यामुळं मार्क दिसतील एक दोन वर्षात. ह्या वर्षी काय मार्क नाही असं प्रत्येकाची प्रत्येक जिल्ह्याची कट ऑफ यादी मात्र दिसायली. कोण्या जे एन व्ही वर जायचं, जे एन व्ही कसं बघा आता मला तिथं इथं करता येणे, जे N V J N V टाकायचं, जे एन व्ही टाकल्यावर नवोदय येते, नवोदय आल्यावर तिथं डाउनलोड पहिलंच असते, क्लिक here करा म्हणून, आणि वरी सर्च करायचं तुमचा जे जिल्हा आहे ते. ठीक आहे. वेटिंग लिस्ट सुद्धा जुलै ऑगस्ट मध्ये लागल. ठीक आहे. पाचवी यावर्षी पाचवीला तयारी करणारे विद्यार्थी त्यांनी बॅच जॉईन करा. पंच्याण्णव किंवा पंच्याण्णवच्या वर मार्क घेतले तर सेफ स्कोर आहे, सुरक्षित आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद भाऊ ताई. दररोजची आपली बॅच सुरू आहे. ठीक आहे, ऑनलाईन बॅच. धन्यवाद बघा.